नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री vallari viraj नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचली आहे. या मालिकेत ती प्रमुख भूमिका साकारत असून लीला या भूमिकेतून ती प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत असल्याचे पाहायला मिळत आहे. नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीला व एजीची जोडी लोकप्रिय ठरली आहे. परंतु अशातच ही मालिका आता प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेत असून या मालिकेचा शेवटचा एपिसोड पार पडला आहे. मात्र अभिनेत्रीला खऱ्या आयुष्यात कसा जोडीदार हवा याबद्दल vallari viraj तसेच तिच्या आईने नुकतंच वक्तव्य केलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, नुकतंच दिलेल्या मुलाखतीत वल्लरी विराजला जोडीदार कसा असावा असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर वल्लरीची आई म्हणाली, एकतर तो तिच्या या प्रोफेशनला खूप प्राधान्य देणारा असावा. खरे तर फक्त जोडीदाराने पाठिंबा देऊन उपयोग नाही. फक्त जोडीदारच नाही तर तिच्या होणाऱ्या सासूबाई, सासरे, दीर, जाऊ असतील या सगळ्यांनी तिला पाठिंबा दिला हवा. सगळ्यांनी तिला पाठिंबा दिला तरच ती या क्षेत्रात चांगलं काम करू शकते. जसा मी तिला आता पाठिंबा देते तसा घरातून पाठिंबा देण्याची खूप गरज आहे. तो तिला सांभाळून घेणारा असावा. वल्लरी पुढे म्हणाली की प्राणी आवडणारा असावा. त्यावर तिची आई म्हणाली की मुळात माझं घरात पेट बोर्डिंग आहे. मी पेट बोर्डिंग चालवते आणि पेट स्पा देखील चालवते. त्यामुळे vallari viraj हिच्या जोडीदाराला प्राणी हे आवडायलाच पाहिजेत, त्याला पर्याय असू शकत नाही. या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. वल्लरी पुढे म्हणाली, माझा जोडीदार हा माझ्या करिअरला पाठिंबा देणारा असावा. कारण माझं करिअर म्हणजे 9 ते 5 असा जॉब नाही. मी कधीही येते आणि कधीही जाते. कदाचित 1 ते 2 महिने घरीसुद्धा असेन, पण काम सुरू झालं की मात्र मला वेळ कमी मिळतो. उद्या काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून मी पटकन सुट्टी घेऊ शकत नाही, कारण मालिका माझ्यासाठी थांबू शकत नाही. माझं जे हे रुटीन आहे ते समजून घेणारा कुणीतरी हवा. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री vallari viraj ही अभिनेता यशोमान आपटे याच्या प्रेमात असून हे दोघेही लवकरच लग्नबंधनात अडकणार असून चाहत्यांना सुखद धक्का देणार आहेत. तर तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.